सोलापूर महानगरपालिकेच्या रणधुमाळीस प्रारंभ झाला असून प्रत्येक प्रभागामध्ये प्रचार फेरीस प्रारंभ झाला आहे. प्रभाग क्रमांक सोळा येथील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार दिलीप भाऊ कोल्हे यांनी मोदी येथील अष्टभुजा देवी मंदिर येथे देवीची पूजा करून प्रचाराचा शुभारंभ केला आहे. या प्रसंगी प्रभागातील आपण मागे केलेले कामं तसंच इतर लोकांच्या सहकार्याने आपण निश्चित निवडून येऊ असा विश्वास दिलीप भाऊ कोल्हे यांनी व्यक्त केला आहे. या प्रसंगी प्रभागातील चारही उमेदवार तसंच पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी प्रभागाच्या चार नगरसेवकांची आज या ठिकाणी मातेची पूजा करून प्रचाराचा नारळ मी फोडलेला आहोत. मी कडमध्ये दिलीप शंकरराव कोल्हे भाजपचा उमेदवार अधिकृत घोषणा आहे.
मी रतिकांत नंदकुमार कमलापुरे, प्रभाग क्रमांक सोळा एस सी अमधून अधिकृत उमेदवारी म्हणून घोषित केले.
श्वेता प्रशांत खरात, प्रभाग क्रमांक सोळा ब मधून अधिकृत उमेदवार म्हणून भाजपातर्फे ही निवडणूक लढवणार आहे.
भाऊ, प्रभाग सोळा हा तो आपल्याला नवीन वाटतो का जुना आहे?
नाही नाही मी गेले पंचवीस ते तीस वर्ष राजकीय, सामाजिक, बचत गटाच्या माध्यमातून पूर्ण शहरामध्ये माझ्या अनेक ठिकाणी कामाची माहिती लोकांपर्यंत गेलेली आहे. परंतु आज आम्ही चारही उमेदवार आज या ठिकाणी प्रत्येक घरोघरी जाऊन मतदान देण्याच्या विषयाची विनंती करणार आहोत.
आज आपण प्रभाग सोळाचे उमेदवार म्हणून नाही, एक मोदीचे जावे म्हणून की या मतदारसंघात तुम्हाला काय निश्चित फायदा होईल?
मी काय सांगितले, सामान्य माणसापासून ते उद्योगात, बचत गटात सगळीकडे काम आहे. सासरवाडीत जरी असेल तरी मतदार हे आपले आहेत या भावनेतून मी या ठिकाणी उभं राहिलो. काम कामाचा धनी असतो, जो काम करतो त्यावेळेला का माझा प्रभाग हा मोदीमध्ये नसताना देखील मी या ठिकाणी काम केलं हे लोकांना तुम्हीच सांगता की त्याची जाण आहे. असे अनेक कामं सामाजिक, राजकीय की उत्सवाचे असतील, सर्व बाबतीमध्ये आम्ही अग्रेसिव्ह या शहरामध्ये आहोत आणि आमचे तिन्ही नगरसेवक अत्यंत कुशल आणि चांगल्या पद्धतीचं काम आणि उद्याचा विजन आमचा काय असेल या विषयावर आमची काल चर्चा झाली. त्या पद्धतीने आम्ही कामाची सुरुवात आज नारळ फोडून केलेली आहे.
श्वेताताई, आपली मातोश्री नीलाताई खांडेकर मागील पाच वर्ष आपण नगरसेविका म्हणून होते, त्याचा अनुभव तुम्हाला कुठपत फायदा होईल?
माझी आई गेल्या पा बारा ते सतरा या दरम्यान नगरसेविका म्हणून काम केली होती. त्यामध्ये तिने भ भरपूर ठिकाणी नळाचं, ड्रेनेजचं आणि ब ज्या ठिकाणी पाण्याची सुविधा होत नव्हती त्या ठिकाणी टँकरच्या मार्फत त्यांनी भरपूर ठिकाणी पाण्याची उपलब्धता करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे सार्वजनिक क्षेत्रामध्ये की जेणेकरून कोणतेही मंडळ असू दे किंवा कोणत्याही समिती असू दे, त्यांच्यामध्ये त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये योगदान दिलेलं आहे आणि तो तेच मी यापुढेही केलेलं आहे आणि करतही आहे.
विशेषतः म्हणलं तर रतिकांत कमलापुरे यांनी गेल्या दोन तीन वर्षापासून आमदार देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून जवळजवळ दोन अडीच कोटी रुपये त्यांनी निधी आणून मोदी भागात काम केलेलं आहे, याचा निश्चित तुम्हाला कुठपण फायदा होईल?
निश्चित आज आम्हाला त्या गोष्टीचा फायदा होईल आणि आमचे आज आम्ही प्रभाग सोळातून आई जगदंबाची चरणी प्रयत्न हे करून आज आम्ही प्रचाराला सुरुवात केलो. आमची शहर मध्याचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही सुरुवात केलेली आहे आणि आज दादा ज्या वेळेस आमदार झाला त्यावेळेसपासून आम्हाला इथं कुठल्याही गोष्टीचा निधी कमी पडत कडू कमी पडू नये न दिला आहे, त्या गोष्टीचा आम्हाला फायदा होईल. आणि जे समाज आज या समाज मोची समाजाची मोठा लोकसंख्या आहे त्यामुळं समाजाचा आम्हाला नक्की फायदा होईल. समाजाचे युवक अध्यक्ष असल्यामुळं मी चारही लोकां चारही आमची चारही उमेदवारांना विजय समाजाच्या वतीने आजच मी घोषित करतो, हेच ग्वाही देतो.
नक्कीच भारतीय जनता पार्टीचा मी गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासूनचं कार्य या ठिकाणी केलेलं आहे. या भागातील तळागाळातील वंचितांसाठी, शोषितासाठी जे काही मी सरकारी योजना असतील, ज्या राज्य शासनाच्या आहेत, केंद्र शासनाच्या आहेत, त्या तळागाळापर्यंत पोहोचलेल्या आहेत. आणि कोविडमध्ये कोविड महामारीमध्ये चांगलं उत्तम काम या ठिकाणी झालेलं आहे आणि नक्कीच या माझ्या चारही उमेदवारांना त्याचा नक्की फायदा होईल. आणि मी स्वतः त्याकरिता आव्हान करणार आहे की भारतीय जनता पार्टीने माझ्यासारख्या निष्ठावंतांना ह्या एवढ्या महा म्हणजे गर्दी होती पक्षामध्ये, यावेळेस एवढी गर्दी झाली होती तरीसुद्धा माननीय आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी माझ्या उमेदवारीचा विचार केला. माझ्या जागी माझ्या पत्नीचा त्यांनी विचार केला तरीसुद्धा मीच काम करणार आहे. तर माननीय आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी जे संधी दिलेली आहे त्याचा नक्कीच माझ्या कार्याचा आणि या सर्व उमेदवारांना निवडून आणण्यासाठी हा माझा संकल्प मी या ठिकाणी केलेला आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.